नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महाराष्ट्राच्या वाट्याचं थेंबभरही पाणी गुजरातला देणार नाही, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची ग्वाही. अकृषिक परवानगी मिळवण्यासाठी विविध कार्यालयांचे ना हरकत दाखले घेण्याची जबाबदारी आता जिल्हाधिकाऱ्यांची. सार्वजनिक अन्नधान्य वितरण व्यवस्थेत अपहार करणाऱ्यांविरुद्ध यापुढे मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई होणार. भारतात गुंतवणूक, तंत्रज्ञान आणि रोजगार निर्मितीला चालना देण्यासाठी आपला तीन देशांचा दौरा महत्त्वपूर्ण ठरेल असा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दावा. देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तपदी नसीम जैदी यांची नियुक्ती. आणि मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणी फाशीची शिक्षा झालेल्या याकूब मेमनची शिक्षेसंदर्भातली पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. महाराष्ट्राच्या वाट्याचं थेंबभरही पाणी गुजरातला देणार नाही, हे पाणी महाराष्ट्रालाच मिळालं पाहिजे अशी शासनाची भूमिका आहे, असं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी आज विधानसभेत स्पष्ट केलं. दमणगंगा पिंजाळ तसंच नारपार खोऱ्यातलं पाणी गुजरातला वळवण्याच्या मुद्द्यावर राष्ट्रवादीच्या आमदारांनी आक्रमक होत सरकारकडून खुलासा मागितला. मात्र जलसंपदा मंत्र्यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यानं या सदस्यांनी सभात्याग केला. या संदर्भातले फलक फडकावत छगन भुजबळ यांच्यासह काही आमदार हौद्यात जाऊन बसले. मुख्यमंत्र्यांनी हे पाणी गुजरातला देण्याबाबत पत्राद्वारे आश्वासन दिल्याचा मुद्दा दिलीप वळसे पाटील तसंच जयंत पाटील यांनी मांडला. मात्र याबाबत कोणताही करार अद्याप झाला नसल्याचं जलसंपदा मंत्र्यांनी स्पष्ट केल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर यांनी कळवलं आहे. स्वकष्टार्जित अथवा वडिलोपार्जित मालमत्ता यापुढे आपल्या वारसांच्या नावे हस्तांतरित करताना मुद्रांक शुल्क भरावं लागणार नाही. विधानसभेत आज या विधेयकाला मंजुरी देण्यात आली. वारसांच्या व्याख्येत मुलगा मुलगी यासोबतच सून आणि नातवंड यांनाही समाविष्ट करण्यात आलं आहे, असं स्पष्टीकरण महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी सभागृहात दिलं. अनेक प्रकारचे दाखले मिळवण्यासाठी कराव्या लागणाऱ्या प्रतिज्ञापत्रांनाही आता मुद्रांकाची आवश्यकता राहणार नाही. केवळ साध्या कागदावरही ते करता येतील अशी तरतूद या विधेयकात करण्यात आली आहे. अकृषिक परवानगी मिळवण्यासाठी विविध कार्यालयांचे ना हरकत दाखले घेण्याची जबाबदारी आता जिल्हाधिकाऱ्यांची असणार आहे. हे दाखले मिळवून अर्जदाराला निवासी कारणासाठी नव्वद दिवसात अथवा उद्योगांसाठी साठ दिवसात अकृषिक परवानगी देण्याचं बंधन आज विधानसभेनं मंजूर केलेल्या महसूल सुधारणा विधेयकात घालण्यात आलं आहे.
सार्वजनिक अन्नधान्य वितरण व्यवस्थेत अपहार करणाऱ्यांवर संघटित गुन्हेगारीसाठी असलेल्या मोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येईल, अशी ग्वाही अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. प्रश्नोत्तराच्या तासापूर्वी झालेल्या केळकर समितीच्या अहवालावरील चर्चेदरम्यान परिवहन मंत्री दिवाकर रावते आणि विरोधकांमध्ये शाब्दिक खडाजंगी झाली. या चर्चेच्या वेळी विदर्भातल्या काही आमदारांनी वेगळ्या विदर्भाची भूमिका मांडली. रावते यांनी यावर आक्षेप घेत या सभागृहात वेगळ्या विदर्भाची भूमिका मांडता येणार नाही असं सांगितलं. विधान परिषदेत आज झालेल्या विशेष सत्रात राज्यातल्या नुकसानग्रस्त आंबा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाढवून देण्याचं आश्वासन देत अवकाळी पावसानं नुकसान झालेल्या फळबागांसाठीही चालू अधिवेशन संपायच्या आत पॅकेज जाहीर करू अशी ग्वाही कृषी मंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधान परिषदेत दिली. गरीब जनतेला स्वस्त दरात औषधं उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं जेनेरिक औषधांच्या दुकानांची साखळी निर्माण केली जाईल अशी माहिती अन्न आणि औषध प्रशासन मंत्री गिरीश बापट यांनी काँग्रेसचे संजय दत्त यांनी विचारलेल्या लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात दिली असल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. देशात गुंतवणूक, तंत्रज्ञान आणि रोजगार निर्मितीला चालना देण्यासाठी आपला तीन राष्ट्रांचा दौरा महत्त्वपूर्ण ठरेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केला. फ्रान्स, जर्मनी आणि कॅनडा या तीन देशांच्या नऊ दिवसीय दौऱ्यावर जाताना त्यांनी ट्विटरद्वारे हा संदेश दिला. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात पॅरिसमध्ये ते फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांची भेट घेणार असून नंतर उद्योगपतींना आणि औद्योगिक संकुलांना भेट देणार आहेत. तसंच पहिल्या जागतिक महायुद्धाच्या स्मृतीस्थळाला भेट देऊन त्या युद्धात मारल्या गेलेल्या दहा हजार भारतीयांना श्रद्धांजली वाहणार आहेत. त्यानंतर पंतप्रधान जर्मनीला रवाना होतील. पाच केंद्रीय मंत्री तसंच महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्रीही जर्मनीच्या दौऱ्यात सामील होणार आहेत. यावेळी मेक इन इंडिया मोहीम, अपारंपरिक ऊर्जा, स्मार्ट शहरं, कौशल्य विकास आदी मुद्द्यांवर भर दिला जाणार आहे. देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नसीम जैदी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी त्यांची नियुक्ती केल्याचं विधी मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलं आहे. जैदी येत्या एकोणीस एप्रिलला कार्यभार स्वीकारतील. एकोणीसशे शहात्तरच्या तुकडीचे सनदी अधिकारी असलेले नसीम जैदी नागरी हवाई उड्डाण मंत्रालयात दीर्घकाळ कार्यरत होते. सध्याचे निवडणूक आयुक्त हरिशंकर ब्रह्मा येत्या अठरा एप्रिलला निवृत्त होत आहेत. हिंसाग्रस्त येमेनमधून भारतीय हवाई दलानं आतापर्यंत एक हजार सातशे बासष्ट भारतीय नागरिकांना मायदेशी आणलं असून दोनशे एकोणचाळीस प्रवाशांना घेऊन एक विमान आज सकाळी मुंबईत दाखल झालं. यामध्ये बासष्ट प्रवासी मुंबईचे तर एकशे सत्याहत्तर कोची इथले आहेत. सुखरूप सुटका झालेल्या लोकांनी दूरदर्शनशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या.
हम इंडियन गवर्नमेंट का बहुत शुक्रिया अदा करते हैं. उन्होंने हमने हमें सना से यहाँ तक लाने में बहुत मदद की है. कोई गवर्नमेंट इतनी मदद नहीं कर रही है जितनी इंडियन गवर्नमेंट कर रही है. सना में हालत बहुत ख़राब है. वहाँ पे अस्पताल सब भरे हुए हैं. अस्पतालों के ऊपर भी बमबारी हो रही है.
यहाँ गवर्नमेंट ऑफ इंडिया ने हमारे लिए बहुत सुविधा की है. हमको वहाँ से बिना किसी किराए के यमन से ट्रांसफ़र किया यहाँ मुंबई तक, और यहाँ पर महाराष्ट्र गवर्नमेंट ने हमें तीन हज़ार रुपये दिए हैं और यहाँ सारी सुविधा खाने पीने की, ब्रेकफास्ट वगैरह की हुई है. हम उसके लिए बहुत बहुत धन्यवाद देते हैं.
आतापर्यंत विमानानं तसंच समुद्रमार्गे एकूण साडेचार हजार भारतीयांना मायदेशी आणण्यात आलं आहे. पश्चिम रेल्वेनं या प्रवाशांना त्यांच्या घरी जाण्यासाठी आरक्षणाची सुविधा विनामूल्य उपलब्ध करून दिली आहे. दरम्यान पाकिस्तानच्या नौदलानंही काल येमेनमधल्या मुकलाह इथून अकरा भारतीयांची सुखरूप सुटका केली आहे. वस्त्रोद्योग हे देशात रोजगार निर्मितीची क्षमता असणारं कृषी क्षेत्रानंतरचं दुसरं सर्वात मोठं क्षेत्र आहे, असं केंद्रीय वस्त्रोद्योग राज्यमंत्री संतोष गंगवार यांनी सांगितलं. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय आणि फिक्कीनं आज मुंबईत आयोजित केलेल्या टेक्नोटेक्स या चौथ्या वस्त्रोद्योग आंतरराष्ट्रीय प्रदर्शन आणि परिषदेचं उद्घाटन गंगवार यांच्या हस्ते मुंबईत झालं, त्यावेळी ते बोलत होते. अद्ययावत तंत्रज्ञानावर आधारित वस्त्रोद्योगाची देशभरातली उलाढाल केवळ एक कोटी रुपये एवढीच असून जागतिक बाजारपेठेत मात्र ती सतरा लाख कोटी रुपये आहे, असं गंगवार म्हणाले. वस्त्रोद्योग क्षेत्राला उज्ज्वल भविष्य असून येत्या दहा ते पंधरा वर्षात हे क्षेत्र मोठी झेप घेईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला राज्याचे सहकार मंत्री चंद्रकांत पाटील आणि मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय उपस्थित होते. हे प्रदर्शन तीस दिवस चालणार आहे. मुंबईत एकोणीसशे त्र्याण्णव साली झालेल्या बॉम्बस्फोटांप्रकरणी फाशीची शिक्षा सुनावलेला आरोपी याकूब अब्दुल रझाक मेमन याची शिक्षेसंदर्भातली पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयानं आज फेटाळली. न्यायालयानं गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये मेमनच्या फाशीला तात्पुरती स्थगिती दिली होती. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटात दोनशे सत्तावन्न जणांचा बळी गेला होता, तर सातशे तेरा जण गंभीर जखमी झाले होते. याकूबनं दहशतवादी कारवाया घडवण्यासाठी आर्थिक मदत केल्याचं तसंच मुंबईत साखळी बॉम्बस्फोट घडवणाऱ्या इतर आरोपींनाही मदत केल्याचं तपासात निष्पन्न झालं होतं. सत्यम घोटाळ्यातला आरोपी रामलिंग राजू आणि इतर नऊ जणांना विशेष सीबीआय न्यायालयानं सात वर्षांच्या सक्त मजुरीची शिक्षा आज ठोठावली. हे सर्वजण फसवणूक, बनावट कागदपत्र सादर करणं आणि विश्वासघात केल्याच्या गुन्ह्याखाली दोषी आढळल्याचं विशेष न्यायालयाचे न्यायमूर्ती चक्रवर्ती यांनी सुनावणी दरम्यान सांगितलं. कोट्यवधी रुपयांचा हा घोटाळा दोन हजार नऊमध्ये उघडकीला आला होता. कंपनीच्या लेखापुस्तकांमध्ये फेरफार करून नफ्याचं प्रमाण वाढलेलं भासवून रामलिंग राजूनं अंदाजे सात हजार कोटी रुपयांचा घोटाळा केला होता. हे प्रकरण उघडकीला आल्यानंतर आंध्र प्रदेशमधल्या सीआयडी शाखेनं राजूला अटक केली होती.
मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती म्हणून न्यायाधीश ए I S Cheema यांचा शपथविधी सोहळा आज औरंगाबाद इथं झाला. ज्येष्ठ न्यायमूर्ती आर एम बोर्डे यांनी न्यायाधीश ए I S Cheema यांना शपथ दिली. तर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती प्रदीप देशमुख आणि न्यायाधीश सुनील शुक्रे यांनाही आज मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे वरिष्ठ न्यायमूर्ती बी पी धर्माधिकारी यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. मुंबई उच्च न्यायालयातही आज झालेल्या कार्यक्रमात मुख्य न्यायमूर्ती न्यायाधीश मोहित शहा यांनी न्यायमूर्ती एस सी गुप्ते यांना उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदाची शपथ दिली. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाचा जयघोष करणाऱ्या निकोप समाजाचं चित्र आंबेडकरवादी साहित्यिकांनी आपल्या साहित्यात मांडावं असं आवाहन ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे यांनी केलं आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या कळंब इथं आयोजित केलेल्या राज्यस्तरीय आंबेडकरी साहित्य संमेलनात ते आज बोलत होते. लढता लढता लिहिणारा वर्ग हे आंबेडकरी साहित्याचं अविभाज्य वैशिष्ट्य असून ते आपण गमावता कामा नये असा सल्ला कांबळे यांनी उपस्थित साहित्यिकांना केला. समाजात जेव्हा अस्वस्थता वाढते तेव्हा साहित्यिकांची जबाबदारीही वाढते, याचं भान साहित्यिक आणि विचारवंतांनी ठेवावं असं ते म्हणाले. पद्मश्री नामदेव ढसाळ साहित्य मंच आणि राजर्षी शाहू साहित्य नगरी असं नाव दिलेल्या संमेलनाच्या सभामंडपात साहित्यिक आणि रसिकांची मोठी उपस्थिती होती. नांदेड जिल्ह्यात काल संध्याकाळी वादळी वाऱ्यासह झालेला अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे मुखेड, किनवट, मुक्रमाबाद, नायगाव परिसरात मोठं नुकसान झालं आहे. रस्त्यावरची मोठी झाडं उन्मळून पडली असून फळबागाही भुईसपाट झाल्या आहेत. भाजीपाला, चिंच, केळी तसंच आंबा पिकांना कालच्या पावसात मोठा फटका बसला. शहरी भागातही घरांची पडझड झाली असून काही ठिकाणी वाहतूक व्यवस्थाही विस्कळीत झाली होती. आणि आता पाहूयात हवामान वृत्त. गेल्या चोवीस तासात मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची नोंद झाली. उर्वरित राज्यात हवामान कोरडं होतं. विदर्भाच्या काही भागात तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान सोलापूर इथं बेचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या चोवीस तासात राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल बत्तीस, किमान पंचवीस, नागपूर एकोणचाळीस तेवीस, पुणे अडतीस एकवीस, औरंगाबाद एकोणचाळीस चोवीस, नाशिक सदतीस एकवीस, कोल्हापूर छत्तीस बावीस, रत्नागिरी एकतीस तेवीस, सोलापूर चाळीस चोवीस आणि अमरावती कमाल अडतीस, किमान बावीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्राच्या वाट्याचं थेंबरही पाणी गुजरातला देणार नाही, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची ग्वाही. अकृषिक परवानगी मिळवण्यासाठी विविध कार्यालयांचे ना हरकत दाखले घेण्याची जबाबदारी आता जिल्हाधिकाऱ्यांची.
सार्वजनिक अन्नधान्य वितरण व्यवस्थेत अपहार करणाऱ्यांविरुद्ध यापुढे मोका कायद्याअंतर्गत कारवाई होणार. भारतात गुंतवणूक, तंत्रज्ञान आणि रोजगार निर्मितीला चालना देण्यासाठी आपला तीन देशांचा दौरा महत्त्वपूर्ण ठरेल असा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दावा. देशाच्या मुख्य निवडणूक आयुक्तपदी नसीम जैदी यांची नियुक्ती. आणि मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणी फाशीची शिक्षा झालेल्या याकूब मेमनची शिक्षेसंदर्भातली पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज फ्रान्स, जर्मनी आणि कॅनडा या देशांच्या नऊ दिवसीय दौऱ्यासाठी रवाना झाले. या दौऱ्यादरम्यान मेक इन इंडिया मोहीम, स्मार्ट शहरं, कौशल्य विकास या मुद्द्यांवर भर दिला जाणार आहे. भारतात गुंतवणूक वाढावी तसंच तंत्रज्ञान आणि रोजगार निर्मितीला चालना देण्याच्या दृष्टीनं पंतप्रधानांचा हा दौरा महत्त्वपूर्ण मानला जातोय. परराष्ट्र व्यवहार विषयाचे अभ्यासक डॉक्टर अशोक मोडक यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.